पुण्यातील Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरण ताजं असतानाच पुण्यातील अनेक विवाहित महिला या सासरच्या जाचाला त्रासाला कंटाळून आत्महत्या करत असल्याचं प्रकरण जे आहे ती वाढत आहेत आणि त्याची प्रकरणं सातत्याने माध्यमांसमोर येत आहेत. काही दिवसांपूर्वीच फुरसुंगीमध्ये देखील अशाच पद्धतीची घटना घडली होती. त्या ठिकाणी सीमा नावाच्या एका विवाहित महिलेने सासरच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली आणि त्या पाठोपाठ आता पुण्यामध्ये भारती पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असणाऱ्या आंबेगाव पठार या ठिकाणी स्नेहल नावाच्या एका विवाहित महिलेने, 27 वर्षीय या विवाहित महिलेने सासरच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केलेली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे आपण समजून घेऊया.
sneha Vishal Zhendge असं आत्महत्या केलेल्या विवाहितेचं नाव आहे. तिचं विशाल झेंडगे यांच्याशी अवघ्या वर्षभरापूर्वीच लग्न झालं होतं. विशाल हा एक खाजगी व्यावसायिक असून त्या व्यवसायासाठी तो स्नेहाच्या वडिलांकडे 20 लाख रुपयांची मागणी करत होता. तसंच त्या मागणीसाठी विशाल आणि त्याचे नातेवाईक स्नेहाचा वारंवार छळ करत होते. या काळात विशालचे कुटुंबीय स्नेहाला तिच्या आई-वडिलांशी कोणत्याही प्रकारचा संपर्क करू देत नव्हते. शिवाय तिच्या चारित्र्यावर संशय घेणं, मारहाण करणं असे सगळे प्रकार सुरू होते. त्यातच काल रक्षाबंधनाच्या निमित्त स्नेहाचा भाऊ तिच्याकडे राखी बांधण्यासाठी येणार होता, तेव्हा विशालनं स्नेहाला जर तुझा भाऊ राखी बांधून घेण्यासाठी आला तर तुला मारून टाकेल अशी धमकी दिली आणि सासरचा जाच, विशालकडून होत असलेला मानसिक आणि शारीरिक त्रास या सगळ्यांना कंटाळून अखेर स्नेहानं गळफास घेत आत्महत्या केली. त्यामुळे आता आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी पुण्यातील भारती विद्यापीठ पोलीस स्थानकात स्नेहाचा नवरा विशाल झेंडगे, सासरे Sanjay Zhendge, सासू Vitabai Zhendge, दीर Vinayak Zhendge, नणंद तेजश्री थिटे आणि नंदेचा नवरा परमेश्वर थिटे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटक देखील करण्यात आली आहे. ही माहिती भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल कुमार खिलारी यांनी दिली आहे.
भारती विद्यापीठ पोलीस ठाणे हद्दीतील GV 7 society, Ambegaon Budruk, Pune येथे राहणाऱ्या महिला नामे sneha Zendge, वय 27 वर्षे, यांनी दिनांक 9/8/25 रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास त्यांचे राहते घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याबाबत माहिती प्राप्त झाली. नमूद महिलेस उपचारकामी ससून रुग्णालय येथे दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केले. सदरबाबत अधिक चौकशी केली असता महिलेचे वडील नामे कैलास सावंत, वय 55 वर्षे, राहणार कर्देहाळी, जिल्हा सोलापूर यांनी त्यांच्या जबाबामध्ये अशी माहिती दिली की sneha Zendge यांचे लग्न मे 24 मध्ये विशाल झेंडगे यांच्यासोबत झालेले होते. लग्नानंतर काही दिवसातच त्यांचे पती तसेच सासू सासरे, त्यांचे दीर, ननंद, नंदेचे पती तसेच नमूद महिलेच्या सासऱ्यांचे साडू यांनी त्यांच्यावर वारंवार संशय घेऊन तसेच टोमणे मारून त्यांचा मानसिक व शारीरिक छळ केला. तसेच व्यवसायाच्या अनुषंगाने त्यांच्याकडे वारंवार पैशाची मागणी केली. या सर्व प्रकाराला कंटाळून नमूद महिलेने आत्महत्या केल्याबाबत त्यांच्या वडिलांनी तक्रार दिली. सदरबाबत सविस्तर जबाब नोंद करून नमूद आरोपींनी नमूद मयत महिलेस शारीरिक मानसिक छळ करून तसेच त्यांच्यावर वारंवार संशय घेऊन आणि पैशाची मागणी करून आत्महत्येस प्रवृत्त केलेबाबत भारती विद्यापीठ पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 374/25 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. नमूद महिलेचे पोस्टमॉर्टम ससून रुग्णालय येथे करण्यात आलेले असून त्या अनुषंगाने पुढील तपास करीत आहोत. तसेच नमूद गुन्ह्यातील आरोपींना पकडण्यासाठी पथके रवाना करण्यात आलेले असून आरोपींना लवकरात लवकर अटक करीत आहोत.
मुलींनी आत्महत्या करू नये, सासरचे जाच करत असतील तर त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करावी असं अजित पवार गटाच्या नेत्या रुपाली पाटील ठोंबरे यांनी विवाहित महिलांना आवाहन केलंय.
आज आंबेगाव गावात म्हणजे भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये विवाहितेने आत्महत्या करून स्वतःला संपवलं. पुन्हा एकदा वैष्णवी हगवणेसारखा प्रश्न हा ऐरणीवर आहे. मुळामध्ये सासरकडच्यांकडच्या सततच्या मागणीमुळे आणि रक्षाबंधनाला तुझ्या घरनं 20 लाख रुपये कंपनीसाठी आण हा सातत्याने तकादा लावल्यामुळे आणि जर 20 लाख रुपये दिले नाहीत तर तुला रक्षाबंधनला भेटू देणार नाही, जाऊ देणार नाही, म्हणून त्या स्नेहाने स्वतःचं आयुष्य संपवलं. त्याच्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. आत्महत्येला प्रवृत्त करणं सुद्धा हा मोठा गुन्हा आहे आणि त्या गुन्ह्याच्या अंतर्गत जेवढे काही सासरकडचे आहेत त्या सगळ्यांवर कठोर कारवाई केलीच जाणार आहे. परंतु मला सगळ्यांना सांगायचं आहे की आपण आपली मुलं जेव्हा जन्माला घालतोय तेव्हा ती स्वतःला सक्षम जेव्हा तुम्ही करता, लग्न झाल्यानंतर सातत्याचा हा जो काही तुम्ही सुनेचा त्या मुलीचा शारीरिक मानसिक हुंड्यासाठी छळ करता, हा यापुढे कायद्यामध्ये अत्यंत कडक कारवाई त्याच्यावर करण्यात येणार आहे. त्याच्यामुळे मुलींना सुद्धा मला सांगायचं आहे की असा जर छळ होत असेल कृपया आत्महत्या करू नये, परंतु त्यांनी त्यांच्यावर कठोर पोलीस कारवाई निश्चित करावी. स्वतःचं आयुष्य संपवून ज्या पद्धतीने स्वतःचं आयुष्य संपवतात तसं संपवू नये आणि ज्यांच्यामुळे हे त्या स्नेहाने आयुष्य संपवले त्यांच्यावर कायदेशीर कठोर कारवाई ही तातडीने सुरू केलेली आहे. परंतु हे सुनेचा छळ किंवा वैवाहिक मुलीचा छळ हा थांबणं काळाची गरज आहे आणि हे प्रत्येक कुटुंबातल्या घरातल्या लोकांनी आपल्या घरापासून सुरुवात करणं गरजेचं आहे.
वैष्णवी हगवणे प्रकरणातील जखमा जरा कुठेतरी खपल्या धरतायत तोवर पुण्यात अजून एक घटना घडली. कधी खून, कधी बलात्कार, कधी विनयभंग, या सगळ्यांमुळे अजूनही लोकांना कायद्याचा वचक बसत नाही. 2 दिवसांपूर्वी अत्यंत उत्साहात महिला आयोगाच्या बाई आपली जिथं गरज नाही तिथे लुडबुड करत होत्या, मात्र महिला अत्याचाराच्या घटनांवर अवाक्षरही बोलत नाहीत अशा शब्दात सुषमा अंधारेंनी रुपाली चाकणकर यांचा समाचार घेतलाय.
सासरच्या लोकांनी 20 लाख रुपये नवीन कंपनीसाठी मागितले आणि ते पैसे देऊ शकत नसल्याने सासरच्या छळाला कंटाळून आज स्नेहाने आपलं आयुष्य संपवलं. वैष्णवी हगवणे प्रकरणातल्या ज्या जखमा होत्या त्या आत्ता कुठे जर अशा खपल्या धरता आहेत तोवरच पुण्यात अजून एक ही घटना घडली. ह्या सगळ्या घटना किंबहुना दर दिवसाआड ज्या महिला अत्याचाराच्या घटना घडत आहेत, कधी खून, कधी बलात्कार, कधी मारामारी, कधी विनयभंग, कधी अजून आत्महत्या, हुंडाबळी, पण या सगळ्यांमध्ये अजूनही म्हणावे तसा कायद्याचा वचक लोकांना बसत नाही. किंबहुना यावर काय रिमेडी शोधून काढावी हे सरकार नावाच्या यंत्रणेला कळत नाही. आयोग नावाच्या यंत्रणेवर मी अजिबात रिमार्कच करायला जात नाही, कारण 2 दिवसांपूर्वी अतिशय चेकाळत, चेकाळत म्हणजे अतिउत्साहात मराठी शब्द आहे, अतिशय चेकाळत ज्या आयोगाच्या बाई आपली जिथे गरज नाहीये, जिथे आपला अधिकार नाहीये तिथे लुडबुड करत होत्या त्या बाई मागच्या 2-4 महिन्यामध्ये जिथे सलग महिलांची प्रकरणं घडत आहेत त्यात अवाक्षरानेही व्यक्त झालेल्या नाहीत. मुद्दा हा आहे की काल वैष्णवी, आज स्नेहा, उद्या अजून कोण? जर पोलीस, सरकार आणि या संबंधित सगळ्या यंत्रणा अशा पद्धतीने फक्त सिलेक्टिव्हली राजकीय मुद्द्यांवर व्यक्त झाल्या आणि जिथे खरंच महिलांना न्याय देण्याची गरज आहे तिथे मात्र ते काम करण्याच्या ऐवजी इतर कुठल्या कामांमध्ये मशगूल असतील तर या सगळ्या महिलांना न्याय देणार कोण? आणि अशा पद्धतीने अजून किती Vaishnavi हगवणे, किती स्नेहा झगडे यांना आपला जीव गमवावा लागेल.
काल वैष्णवी, आज स्नेहा, उद्या कोण? या महिलांना न्याय देणार कोण, असा प्रश्न देखील सुषमा अंधारेंनी उपस्थित केला आहे.
सासरच्या जाचाला कंटाळून विवाहित महिलांच्या होणाऱ्या आत्महत्या आणि त्यांच्यावर होणारे शारीरिक अत्याचार हे दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे एकूणच सरकारची मोठी जबाबदारी असणार आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये गंभीरपणे लक्ष घालून या सगळे प्रकरणे कसे थांबतील याकडे सरकार काय भूमिका घेते हे पाहणं देखील आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे. याशिवाय सरकार कशा पद्धतीने महत्त्वाची पावलं उचलते याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.